Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत सारे काही तुझ्यासाठी या कथेचा अंतिम भाग. तिचे असं मत असणे त्याला खराब वाटत होते. दुसरी कोणती मुलगी असते तर त्याने तिला आत्ता खडे बोल ऐकवले असते, पण इथे त्याला पाहता क्षणी तिच्यावर प्रेम झाले होते. ते म्हणतात ना, लव्ह ॲट फर्स्ट साईट, असं काहीतरी झाले होते. तिच्यासमोर तो त्याचं हृदय हरून आला होता. कसं बोलू शकणार होता तो तिला, म्हणून तो शांततेत खाली निघून आला. हे बघा, आला अमर. बराच वेळ झाला तरी ते दोघे बैठकीत आले नव्हते, तर त्याला आलेला पाहून त्याची आई म्हणाली. त्याच्या पाठोपाठ दिव्या पण आली. तिला त्याने जे सगळं सांगितले ते मनाला पटले होते, पण डोकं ऐकायला तयार नव्हते, म्हणून ती शांतच होती. त्यानंतर सगळ्यांचे जेवण वगैरे झाले आणि सूर्यवंशी फॅमिली त्यांच्या घरी निघून गेली. काय ग, कसा वाटला मुलगा? काव्या आणि तिच्या मिस्टराने एकसोबत दिव्याला विचारले. चांगला आहे, पण सध्या माझ्या डोक्यात लग्नाचा विचार नाही. बघू, विचार करते मी. आणि ताई, उद्या कॉलेजमध्ये प्रोग्राम आहेत, अवॉर्ड दिले जाणार आहेत, तर मी व्यस्त असेल. दिव्या एवढंच म्हणाली आणि वर तिच्या खोलीमध्ये निघून गेली. ती जाताच त्या दोघांनी एकमेकांकडे पाहून नकारार्थी मान हलवला. ह्या मुलीचं काहीच होऊ शकत नाही असा अर्थ होता दोघांचा. तिचा होकार येईल का? तिला मी आवडलो असेल का? तिच्यासारख्या शिकलेल्या मुलीचे आर्मीबद्दल असं मत असावं हे त्याला आवडले नव्हते. पण तरी काही केल्या तिचे विचार त्याच्या डोक्यातून जात नव्हते. आणि तसंच दिव्याचं झालं होतं. त्याच्याबद्दलचे विचार तिच्या डोक्यातून जात नव्हते. तिला पण तो खूप आवडला होता, पण डोकं पूर्णपणे ऐकायला तयार नव्हतं. रात्रभर ते दोघेही झोपू शकले नाहीत. तिच्या कॉलेजमध्ये आज राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा झालेल्या त्याचे बक्षीस वितरण होते. कॉलेजमध्ये आज एकदम आनंदी वातावरण होते. कॉलेजच्या सभागृहात मान्यवरांसाठी बसण्याची व्यवस्था केली होती. नुकत्याच झालेल्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत. आजचे आपले विशेष मान्यवर उपस्थित आहेत कॅप्टन अमर सूर्यवंशी. टाळ्यांच्या गजरात त्याचे स्वागत झाले. दिव्या तर डोळे फाडून त्याला पाहत होती आणि दिव्याबरोबर तिथल्या उपस्थित मुलीसुद्धा त्यालाच पाहत होत्या. एवढा हँडसम मुलगा त्यांनी पाहिला देखील नव्हता. सर, आमच्या सर्वांसाठी काही संदेश आहे का? कृपया आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करा. कॉलेजच्या प्राचार्यांनी अमरला विनंती केली. अमरने त्याचे कॉलेजपासून ते आर्मीमध्ये तो कसा गेला ते सविस्तर तिथल्या विद्यार्थ्यांना सांगितले.
आर्मीचे महत्त्व पटवून दिले. बरेच विद्यार्थी त्याच्या भाषणांनी भारावून गेले होते. भाषण करताना त्याचे दिव्यावर लक्ष गेले होते. आधी त्याला विश्वासच बसला नव्हता, पण त्याने सावरले स्वतःला. तितक्यात एका तरुण मुलीने हात वर केला आणि त्याला एक प्रश्न विचारला, सर, तुमचे लग्न झाले आहे का? आणि नसेल झाले तर तुम्हाला कशी बायको पाहिजे? ती मुलगी म्हणाली, पण तिच्यासोबत बाकी मुलींना सुद्धा उत्सुकता होती हे ऐकण्याची. त्यात दिव्या पण आता तो काय उत्तर देणार आहे हे पाहत होती. तिच्या प्रश्नावर तो गालात हसला. माझं अजून लग्न झाले नाही, तो म्हणाला. सर, कशी बायको पाहिजे तुम्हाला? तिने त्याला परत प्रश्न विचारला, पण त्याबरोबर बाकी मुली पण उत्तर द्या म्हणून ओरडत होत्या. माझी पत्नी दिसायला सुंदर नसली तरी चालेल, तिला घरातील कोणतं काम आले नाही तरी चालेल, पण उद्या कदाचित मला बॉर्डरवर मरण आले तर मी गेल्यावर तिला अभिमान असला पाहिजे की तिच्या नवऱ्याचे देशासाठी बलिदान दिले आहे आणि माझ्यानंतर तिने सुद्धा आर्मीमध्ये सहभागी व्हावं. का कुणास ठाऊक, पण त्याच्या बोलण्याने दिव्याला खूपच बळ आलं होतं. एवढ्या वेळात तिच्या मनाने तिला पूर्ण कौल दिला होता की ही त्याच्याशी लग्न करायचं. कार्यक्रम संपन्न झाला तसा अमर सर्वांचा निरोप घेऊन जायला निघाला. चला ना, आपण त्याच्यासोबत बोलू, दिव्याच्या समूहातील एक मुलगी म्हणाली. मी गेले तर मी डायरेक्ट त्याला लग्नासाठीच विचारेल, कसले भारी आहेत राव ते, दिव्याची दुसरी मैत्रीण असं म्हणाली तेव्हा तिला रागच आला. ए, काही काय बोलते, आणि त्याचं लग्न जमलेलं आहे आणि दुसऱ्या कोणासोबत नसून माझ्यासोबत जमलेले आहे, दिव्याने बिनधास्त सांगून टाकले. चल, काहीही खोटं बोलते, तिच्या समूहातील सगळ्या मैत्रिणी तिला म्हणाल्या. एक मिनिट, मी तुम्हाला दाखवते. ती लगेच अमरच्या मागे गेली. अमर नुकताच त्याच्या कारजवळ आलेला. तिने आवाज देताच त्याने मागे वळून पाहिले. त्याला भरपूर आनंद झाला होता. तुम्ही तर मला आत्ताच ओळखसुद्धा दाखवत नाही. काल तर खूप मोठ्या मोठ्या गप्पा मारल्या, आवडली, प्रेम झाले वगैरे, ती जरा चिडून म्हणाली. मॅडमला सहन झाले नव्हते त्याने असं दुर्लक्ष करणे. तिची मैत्रिणी तिचं बोलणं ऐकत होत्या.
मला वाटले तुम्हाला कॉलेजमध्ये बोललेले आवडणार नाही, त्याने सांगितले. लग्न कराल का माझ्यासोबत? तिने डायरेक्ट विचारले तसा तो अविश्वासाने तिच्याकडे पाहत होता. अरे असं डायरेक्ट कोण विचारतं? त्याला विश्वास बसत नव्हता तिने असं सगळ्यांसमोर त्याला विचारले. का तुम्ही नव्हता मला विचारलं का काल असा प्रश्न? ती बेधडक त्याला म्हणाली. तेव्हा तू काहीच म्हणाली नाही, तो तिच्या डोळ्यात पाहून म्हणाला. म्हणूनच आत्ता विचारत आहे ना? तिने लटक्या रागात त्याला सांगितले. त्याने अलगद तिचा हात हातात घेतला. तिने एक नजर मैत्रिणीकडे वळवली तर त्या शॉक लागल्यासारख्या त्यांना पाहत होत्या. माझी मनापासून इच्छा होती तू माझी बायको म्हणून माझ्या आयुष्यात यावी आणि तू आता हो म्हणत आहे. मला किती आनंद झाला आहे हे मी शब्दात नाही सांगू शकत. चला म्हणजे माझे दोन्ही प्रेम पूर्ण झाले म्हणायचे. तो असं म्हणताच तिने न कळून त्याच्याकडे पाहिले. तुम्ही तर म्हणाले होते की तुमचं फक्त माझ्यावर प्रेम झाले आहे, मग हे दुसरे प्रेम म्हणजे काय? तिने त्याच्या हातातून हात सोडून घेत रागात त्याला विचारले. त्याने परत एकदा तिचा हात हातात घेतला. अगं माझी राणी, माझं पहिले प्रेम माझी भारत माता आहे. माझं सगळं काही तिच्यासाठीच आहे आणि आता तू माझ्या आयुष्यातील दुसरं प्रेम, जे माझ्यासाठी सगळं काही असेल. तिने खुश होऊन त्याला मिठी मारली. त्याने पण तिला आपल्या मिठीत सामावून घेतले आयुष्यभरासाठी. सौभाग्यवती दिव्या अमर सूर्यवंशी म्हणून. समाप्त. लेखिका मयुरी कोलापकर. श्रोते हो, कशी वाटली ही कथा कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेत. धन्यवाद.